त्याच्यामध्ये तुम्हाला शोध घ्यायचा आहे की केवळ अभ्यास नाही तर मी इतर कोणत्या गोष्टींमध्ये बेस्ट आहे. मला छान डान्स करता येतो का? मला छान चित्र काढता येतात का? मला छान खेळता येतं का? हे शोधायचंय. माझ्यामध्ये काही कला आहेत का? किंवा कला नाही आहेत पण मी फाईन आर्ट्स चांगलं करू शकते, म्हणजे नाजूक काम चांगलं करू शकते, मग त्यासाठी मी या महिन्यातला वेळ वापरेल का त्या वेळाचा? बघा, फाईन आर्ट्स म्हटलं, कलाकुसर म्हटलं की हे फक्त मुलींचं काम नाही बरं का, मुलं सुद्धा यामध्ये उत्तम मेहंदी काढणारी मुलं कापड बाजारामध्ये आपण पाहतो, रांगोळी काढणारी मुलं पाहतो. तर हा पुढचा महिना तुम्हाला याचा शोध घ्यायचा आहे की माझ्यामध्ये काय लपलंय जे कदाचित माझ्या आईबाबांना माहिती नाही, मलाही माहिती नाही आणि शिक्षकांनाही माहिती नाहीये. तर आपण हा पुढचा महिना त्यासाठी वापरूया. आणि नुसतं शोध नाही घ्यायचा आहे तर तो शोध घेऊन त्या दृष्टिकोनातून महिनाभर आपल्याला काम करायचंय. मला शोध लागला, पहिलं मला समजलं की माझं त्या दृष्टिकोनातून पाऊल पुढे पडतं, तर आपण ह्या सुट्टीचा असा वापर करूया की माझ्यात काय कलागुण आहेत, माझ्यामध्ये उत्तम मी लेखन करू शकते का, वाचन करू शकते का. तर वाचन ही सुद्धा गरजेची गोष्ट आहे. का बरं गरजेची? कारण मला पुढे काय करायचं आहे किंवा हे करत असताना मी काय काय केलं पाहिजे हे मला वाचून समजतं. एक व्यक्ती म्हणून मोठी होण्यासाठी मला वाचन केलं पाहिजे. आपल्या शाळेमध्ये लायब्ररी असेल, नगरमध्ये जिल्हा वाचनालय आहे, लहान मुलांचा वेगळा कक्ष आहे तिथे, बालिकाश्रम रस्त्यावर एक वाचनालय आहे. नॉमिनल 50-60 रुपये महिन्याची फी आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही कितीतरी पुस्तकं वाचू शकता. तर आपण सुट्टीचा असा वापर करूया आणि 1 मे महाराष्ट्र दिन ते 1 जून हा जो काही महिना आहे त्याच्यामध्ये खराखुरा आनंद घेऊयात, भरपूर मजा करूया. आता हे दिवस फिरण्याचे नाहीयेत फारसं फिरायला, कारण इतकं प्रचंड ऊन आहे, पण आपण नातेवाईकांकडे जाऊया, त्यांची मुलं आपल्या घरी बोलवूया आणि एकमेकांकडून शिकूया. तुम्हाला सगळ्यांना सुट्टीच्या याच शुभेच्छा. धन्यवाद.